नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रभर अवकाळी पावसाचं थैमान हे सुरू आहे मित्रांनो. आणि या अवकाळी पावसानं सर्वात जास्त चिंतेत जर कोणी शेतकरी असेल तर तो मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कांदा हा मित्रांनो उघड्यावर आपल्या शेतात पडून आहे. त्या शेतकऱ्यांजवळ मित्रांनो तो कांदा झाकण्याचे उपलब्ध साधने नाही आहेत. तर मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना कांदा साठवणूक करायची आहे, पण त्यांच्याजवळ कांदा साठवण्यासाठी चाळ ही उपलब्ध नाही आहे. मित्रांनो, या अवकाळी पावसामुळे सध्या कांद्याचे दर हे दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत खाली घसरले आहेत आणि या भावात शेतकऱ्यांना कांदा विक्री करणे हे मित्रांनो परवडत नाही. परंतु आपला माल उघड्यावर असल्यामुळे तो कांदा मित्रांनो शेतकऱ्यांना या कमी भावात विकावा लागत आहे. आणि याचा फायदा घेऊन जे व्यापारी आहेत मित्रांनो हे शेत हे शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन तुल्यबळ भावाने तो कांदा मित्रांनो खरेदी करत आहे. यांचा थेट फटका आता हा शेतकऱ्यांना बसत आहे. मित्रांनो, यावर्षी कांद्याचं उत्पादन हे घटलेलं आहे आणि जो कांद्याचा उत्पादन खर्च आहे याच्या मित्र याच्यामध्येही वाढ झाली आहे. आणि त्यासोबतच कांदा निर्यात बंदी करून सरकारने मित्रांनो आणखी त्याच्यावर त्या जखमेवर मीठ चोळायचं काम हे मित्रांनो केलं आहे. आता मित्रांनो, जे बाजारभाव कमी झाले आहेत तर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अशा कमेंट आल्या की यानंतर कांदा बाजारभाव वाढू शकतील काय, आणि कांदा हा मोठ्या हिमतीने आणि मोठी मित्रांनो रिस्क घेऊन, पावसाची रिस्क घेऊन हा कांदा आपण अजून सात ते आठ दिवस ठेवला तर कांद्याच्या बाजारभावात मित्रांनो वाढ होण्याची शक्यता आहे का? मित्रांनो, मागच्या तीन वर्षाचे मी तुम्हाला काही आकडे सांगणार आहे आणि हे आकडे तुम्ही जाणून घेऊनच पुढचा तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. मित्रांनो, मागील तीन वर्षात दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या तीनही वर्षात जे कांद्याचे बाजारभाव आहेत हे मित्रांनो वीस एप्रिलपासून दोनशे ते तीनशे रुपयांनी वाढलेले तुम्हाला दिसून येऊ शकतात. मित्रांनो, दोन हजार एकवीसमध्ये सुरुवातीला मार्च महिन्यामध्ये नऊशे हजार रुपयापासून ते बाराशे रुपयापर्यंत कांद्याला बाजारभावही मिळत होते. त्यानंतर एप्रिल महिन्यात हे बाजारभाव कमी कमी व्हायला सुरुवात झाली. हे बाजारभाव एक हजार रुपयाच्या अंदर आले. मात्र वीस एप्रिल नंतर पुन्हा बाजारभाव पुन्हा मित्रांनो बाजारभावांनी हजार रुपयाचा पल्ला गाठला आणि बाजारभाव हे चौदाशे ते पंधराशे रुपयापर्यंत गेले. तुम्ही मित्रांनो बघू शकता. मित्रांनो, दोन हजार बावीसमध्ये तेच झालं. दोन हजार बावीसमध्ये तर अक्षरशः भाव हे पाचशे रुपयापर्यंत आले होते. मात्र वीस एप्रिल नंतर हे पुन्हा भाव सातशे ते आठशे रुपयापर्यंत गेलेले तुम्हाला दिसून येऊ शकतात. मित्रांनो, मागच्या वर्षी आपल्याला तेच चित्र पाहायला मिळालं. मागच्या वर्षीही तिसऱ्या महिन्यात आणि मार्च आणि आणि मित्रांनो एप्रिलच्या सुरुवातीला कांदा बाजारभाव हे पाचशे ते सहाशे रुपयापर्यंत होते. मात्र अठरा एकोणीस एप्रिल नंतर वीस एप्रिलच्या दरम्यान मित्रांनो हे बाजारभाव पुन्हा आठशे ते नऊशे रुपयांच्या घरात गेलेले आपल्याला दिसून येऊ शकतात. मित्रांनो, यावर्षीही आता मागच्या आठ दिवसापूर्वी कांद्याचे दर हे पंधराशे सोळाशे रुपये दरम्यान होते. मात्र आता या अवकाळी पावसामुळे आणि बाजार समितीत कांद्याची आवक थोड्या प्रमाणात वाढल्यामुळे आता हे भाव मित्रांनो चौदाशे ते पंधराशे रुपयावर आलेले आहेत. आणि या अवकाळी पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना मित्रांनो कांदा विकायचा नाही आहे, मात्र त्यां मात्र मित्रांनो त्यांच्याकडे कांदा झाकायची साधनं अपुरी असल्यामुळे, कांदा चाळ ही नसल्यामुळे त्यांना मित्रांनो मिळेल त्या भावात कांदा हा विकत आहेत आणि याचा कुठेतरी फायदा मित्रांनो व्यापारी वर्ग घेताना दिसत आहे. तर मित्रांनो हे आकडे पाहता असे आपल्याला यातून समजते की यावर्षीही वीस एप्रिलच्या दरम्यान किंवा मित्रांनो वीस एप्रिल नंतर कांदा बाजार भावात दोनशे ते तीनशे रुपयाची सुधारणा येऊ शकते. सध्या जे भाव चौदाशे पंधराशे रुपयावर आहेत हे भाव मित्रांनो सतराशे अठराशे रुपयापर्यंत जाताना आपल्याला देऊ शकतात. मात्र मित्रांनो हा अंदाज आहे, याच्यात फेरबदल हा होऊ शकतो. शेवटी तुमचा निर्णय हा तुम्हाला घ्यायचा आहे, तुम्हाला कांदा विकायचा आहे की नाही विकायचा आहे. शेवटी मित्रांनो यावर्षी कांद्याचं जे उत्पादन आहे हे मित्रांनो कमी आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला कांदा विकलेला आहे, म्हणून कांदा भाव वाढण्याची शक्यता आहे. मात्र हा माझा अंदाज आहे की वीस एप्रिल नंतर कांदा भाव वाढू शकतात. याच्यात आणखीनही मित्रांनो वीस एप्रिल नंतर याच्यात वाढू शकते, कारण मित्रांनो शेवटी अंदाज आहे, अंदाज हा चुकू शकतो, म्हणून हा निर्णय हा तुमचा तुम्हाला घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली ही माहिती, मी सांगितलेल्या माहितीशी तुम्ही मित्रांनो सहमत आहात का हे आपल्याला कमेंट करून कळवा आणि आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ मित्रांनो नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथम आले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.